श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, चिंतेत असशील तर या संदेशाला शेवटपर्यंत ऐकून घे. या क्षणापासून तुझी चिंता दूर करणारे आशीर्वाद मी या संदेशाच्या माध्यमातून तुला देत आहे. बाळा, संदेश शेवटपर्यंत ऐक अशी माझी तुला आज्ञा आहे. खूप काही लोक आणि खूप काही मित्र तुझ्याकडे येऊन तुझ्याजवळून जे हवे आहे ते प्राप्त करतात, तुझ्याकडून ती माहिती घेतात, तुझ्याकडून काही महत्त्वपूर्ण शिकूनही घेतात, पण उद्या मात्र तुला ती विसरतात. तू कोण आणि कुठे राहतोस हे देखील तुला विचारत नाहीत, तुला मान सन्मान देत नाही, पण तू त्याचा खेद मनात बाळगू नकोस बाळा, कारण मी आज तुझ्यापर्यंत येऊन तुला तो आशीर्वाद देत आहे, ज्यामुळे असे जे तुझ्या विरोधात आहेत, जे तुझा विश्वास पात्र नाहीत, जे तुझा विश्वासघात करतात, तुला ओळख दाखवत नाहीत, आपले कार्य काढून तुझ्याकडून ती मदत प्राप्त करून तुलाच विसरतात, असे मित्र मी तुझ्याकडे ठेवू इच्छित नाही. मला माहीत आहे तुझ्या मनात ती तळमळ आहे की कुणी जेव्हा तुझ्याकडे येते आणि ती मदत मागते तेव्हा तूही ती मदत पुरवतोस, अगदी निस्वार्थपणे. बाळा, कधीकधी काही गोष्टींमध्ये हे ठीक आहे, पण कधीकधी जे तुझा नुसताच गैरफायदा घेतात त्यांच्यासाठी तुलाही आता काही पावले उचलावी लागतील. त्यांना दूर करण्यासाठी माझे आशीर्वाद तुला प्राप्त आहेत. स्वामी म्हणतात, मला तुझ्यापासून अशा लोकांना दूर करायचे आहे, त्यांच्यापासून तुला सावध ठेवायचे आहे. तुला जागृत करण्यासाठी आज मी हा संदेश देत आहे. बाळा, वेळ गेल्यावर कोणत्याही कार्याला अर्थ उरत नाही, त्याचप्रमाणे फसवणूक होण्याआधी न फसलेले बरे. म्हणून तुला सांगू इच्छितो, कधी कधी वेळ आणि काळ अशी येते की तुम्हाला खूप काही दुविधेत टाकते, तेव्हा तुम्हाला समजत नाही की निर्णय कुठे करावा, कधी घ्यावा. त्यावेळेस देवाचे नाम निरंतर जप करा, तुम्हाला योग्य मार्ग दाखवण्यात येईल. स्वामी तुमच्यापर्यंत आज आले आहेत ते तुम्हाला मार्गदर्शन देण्यासाठी.
कधीकधी तुझेच लोक तुझा विश्वासघात देखील करतात. तुझ्याजवळून जे काही मिळवले आहे, प्राप्त केले आहे, त्यावर ते अधिकार गाजवायला लागतात. त्यावेळेस तुला त्या दुःख यातना सहन कराव्या लागतात आणि तुला दुःखात आणि कष्टात मी पाहू शकत नाही. आता इथून पुढे असे होईल, तुझ्यासाठी माझा न्याय येत आहे. तुम्ही जेव्हा साधे सरळ असता तेव्हा तुमचा खूप काही लोक गैरफायदा उचलतात. तुमच्या कार्यामधून ते खूप काही फायदा उचलू पाहतात. तुमच्या अधिकारांना सुद्धा ते तुमच्याजवळून काढून घेऊन त्यावर स्वतःचा दावा करतात. देव म्हणतात, बाळा, असे कित्येक बाळ माझ्याकडे प्रार्थना करत आहेत, मी ती सर्व प्रार्थना ऐकत आहे. तुम्ही हे मानू नका की तुमच्यासाठी कधीही कर्मफळ अयोग्य ठरेल. बाळा, जेव्हा तुम्ही चांगले कर्म केले आहेत तेव्हा विसरू नका, देवांजवळ तुमच्यासाठी न्याय आहे आणि तो तुमच्यासाठी केला जाईल हे निश्चित आहे. तेव्हा वेळ आणि वाट पहा, सर्व काही तुमच्या दिशेने योग्य होणार आहे. ज्यांनी कुणी तुमच्याकडून ते काही अधिकार हेरावले आहेत ते तुम्हाला मान सन्मानासकट प्राप्त होणार आहेत. ज्यांनी तुमची फसवणूक केली आहे त्यांना आता देवांचा सामना करायचा आहे. त्यांनी केलेले कर्म चुकीचे आहे हे त्यांच्या लवकरच लक्षात येणार आहे. देव म्हणतात, बाळा, जे नेहमीच नात्यांना फसवतात, जे कुणाचे अधिकार लुबाडतात, त्या वाईट व्यक्तींना असे वाटते की जी काही सकारात्मक ऊर्जा आहे, जे काही देव आहेत ते आम्हाला कधीही हे कृत्य करताना पाहणार नाहीत. पण बाळा, तुमच्या प्रत्येक चांगल्या अधिक वाईट कृतीवर देवाचे लक्ष आहे हे विसरू नका. जेव्हा तुम्ही चांगले कर्म करता आणि चांगल्या कर्माचे फळ देवाकडे मागू इच्छिता, तर ज्यावेळेस जो कोणी वाईट कर्म देखील करतो किंवा कुणाबद्दल वाईट बुद्धी ठेवतो त्यावेळेसही देव तुम्हाला पाहत आहे हे विसरून जाऊ नका. कारण हेच जगातील सर्वात मोठे सत्य आहे की देवाजवळ प्रत्येकासाठी न्याय आहे. जेव्हा कुणी चूक करते तेव्हा त्याला असे वाटते की आता तर मी सुटलो, माझ्या वाईट कृत्याला कोण पाहणार आहे, त्याला कोण न्याय देणार आहे. पण त्याच वेळेस देवाचा न्याय तुमच्यापर्यंत येऊन तुमच्यासाठी देवाचा न्याय घडवण्यात येतो. देव तुमच्याकडे ते चमत्कार आणि आशीर्वाद पाठवतात, कारण तुम्ही देवाकडे ते अधिकार प्राप्त करण्यासाठी प्रार्थना केली असते. तुम्ही जी प्रार्थना केली आहे ती देवांनी ऐकली आहे. देवांचा न्याय आता तुम्ही प्राप्त करणार आहात. मागील काळात ज्यांनी कुणी तुम्हाला ते त्रास दिले आहेत त्यांना आता त्या शिक्षा आणि ते खूप काही त्रास सहन करावे लागणार आहे, कारण हे त्यांचे कर्माचे फळ आहे. जेव्हा कोणी वाईट कर्म करतो आणि अपेक्षा ठेवतो की माझ्यासोबत निरंतर चांगलेच घडेल, असे होत नाही, कारण देवांची दृष्टी तुमच्या दृष्टीच्या खूप काही पलीकडे आहे. जे चुकीचे कर्म करतात त्यांच्यासाठीही देव त्याच दृष्टीने पाहत आहे. ती कृपादृष्टी नसून त्यांच्यावर ठेवलेली नजर आहे. देव म्हणतात, बाळा, त्यांच्यावर नजर ठेवून ते काय चुकीचे करत आहेत हे आम्ही पाहतो आणि त्यांना योग्य वेळ आल्यावर त्यासाठी शासन दिले जाते. तेव्हा प्रत्येकाने लक्षात असू द्या की तुमच्या प्रत्येक कार्यावर माझे लक्ष आहे. स्वामी म्हणतात, बाळा, पण तुझ्यासोबत माझा मोठा न्याय होत आहे, त्यासाठी तू सज्ज असावे. तुमच्यासाठी आता माझे आशीर्वाद निरंतर येणार आहे. माझी कृपादृष्टी तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. ज्यांनी कुणी तुमची मागील काळात फसवणूक केली आहे ते आता खूप काही त्रास सहन करणार आहेत, कारण हे त्यांच्या चुकीच्या कर्माचे फळ राहील. स्वामी म्हणतात, बाळा, तू चिंता करत असशील तर या क्षणापासून तुझ्या चिंता दूर करणारा हा पवित्र दैवी संदेश तू ऐकत आहेस. तुझ्याकडे सुख, आनंद, प्रगतीचे क्षण आणि तुझे अधिकार तुला मान सन्मान प्राप्त होऊन परत तुझ्याकडे दिले जात आहेत. बाळा, ज्यांनी मागील काळात तुम्हाला दुष्टासारखे छळले आहे त्यांचा न्याय देव करतील, नक्कीच तो होईल, कारण तुम्ही त्या न्यायासाठी माझ्याकडे प्रार्थना केली आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, इथून पुढे तुझ्यासाठी आणि तुझ्या कुटुंबासाठी माझे आशीर्वाद येत आहेत. तुझी ओंजळ स्वामी सुखांनी भरून देत आहे. जे काही क्षण आजपर्यंत तुम्ही आनंदाचे स्वीकार केले नाहीत ते सर्व काही एकत्रित करून तुम्हाला एखाद्या चमत्काराच्या रूपात स्वामीकडून प्राप्त होणार आहे.
स्वामी म्हणतात, बाळा, तुला माझ्या येणाऱ्या योजनेवर विश्वास ठेवावा करावा लागेल, कारण तुझ्यासाठीच त्या योजना कार्यरत मी करू इच्छितो. जेव्हा तुझ्यापर्यंत त्या योजना येतील तेव्हा तुला सुख, समाधान आणि अधिक विपुलतेचा आशीर्वाद प्रदान करणारे माझे आशीर्वाद आणि चमत्कार तुझ्यापर्यंत येऊन तुझे मन आनंदित करतील. स्वामी म्हणतात, बाळा, तुमचे जीवन आता अमर्यादित संपत्ती प्राप्त करण्याच्या वळणावर मी नेत आहे. माझे आशीर्वाद तुमच्यासाठी जीवन परिवर्तन करणारे ठरणार आहे. तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा अशी मी तुम्हाला आज्ञा करतो, कारण यात तुमचे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद मी तुम्हाला देत आहे. ते तुम्ही मनापासून स्वीकार करा. स्वामी कृपा काय आहे याचे अनुभव तुम्ही इथून पुढे करणार आहात. जो कोणी या संदेशापर्यंत आला आहे तो माझा प्रिय बाळ या संदेशाला ऐकून त्याचे नैराश्य दूर होईल, त्याचे संकट क्षणात टळेल. स्वामी म्हणतात, बाळा, तू जर या संदेशापर्यंत आला आहेस तर तू माझा भाग्यशाली बाळ आहेस. जेव्हा पुढील काही 3 दिवसात तुम्ही ते परिणाम आणि आशीर्वाद प्राप्त करणार आहात. देव म्हणतात, बाळा, तुझी तळमळ आणि तुझी धडपड मी पाहिली आहे. काही तासात तुम्हाला असे आशीर्वाद प्राप्त होऊन येणारे पुढील 3 दिवस तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आणि आनंददायक ठरणार आहे. तुमच्याकडे तो मोठा निर्णय घेतला जाईल आणि तुम्ही त्या दिशेने वळवल्या जाणार आहात ज्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना केली आहे. विसरू नका, मी सदैव तुमच्या पाठीशी उभा राहून तुम्हाला सहाय्य प्रदान करत आहे. तुमच्यासाठी देवाचे कार्य अखंडरित्या सुरू आहे. जो कोणी स्वामी संदेश ऐकत आहे त्यांनी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद प्रदान करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.